आहे. आणि तो सारखा आपल्या वडिलाला म्हणतो, वारकरी वडील एकदा तरी अमेरिकेला या बाबा, एकदा तरी अमेरिकेला या. बाप म्हणला तिथं काय आहे रे, विठ्ठलाचं मंदिर आहे का चंद्रभागा आहे? नाही, ते अमेरिका बघायला या बाबा. हो नाही हो नाही हो नाही करता करता माधव बाबा बापानं होकार दिला, पण अट घातली, येतो भाऊ पण माझ्या पोशाखात येईल, गुडघ्याच्यावर धोत्र माझं, बाराबंदी पागोट, ते मोठं चंदन, इथं मुद्रा, दोन माळा तुळशीच्या आणि भगवी पताक खांद्यावर राहील. या पोशाखात मी अमेरिकेला येईल. आता तू जर म्हणत असशील पप्पा बरमोडा घाल, पण काय सांगतायस? तो म्हणला बाबा तुमच्याच पद्धतीनं या. इथल्या मुलांनी बसवून दिलं. दहा तासाचा प्रवास, खांद्यावर पताक घेऊनच म्हातारं बसलं विमानात. ते सगळे तांबडे होते लोक विमानातले, ते सगळे याच्याकडेच पाहत होते दहा तास, याचं विठ्ठल विठ्ठल चालू. तिथं गेल्यानंतर मुलगा विमानतळावर घ्यायला आला. मुलगा सात्विक होता, बापाची जाणीव ठेवणारा होता. आणि एवढ्याच विमानतळावरच्या मोठमोठ्या लोकांच्या समोर मुलांना आपल्या जन्मदात्या बापाला साष्टांग दंडवत घातला. गहिवरून गेला बाप, गहिवरून गेला, कवटाळून घेतलं मुलाला. इतक्यात भारतातून म्हणजे महाराष्ट्रातून एक महिन्यापूर्वी एक वारकरी गेला होता, त्याचा मुलगा सोडायला आला होता आणि तोही या पोशाखात होता, गुडघ्याच्यावर धोत्र, बाराबंदी, पागोट, दोन माळा तुळशीच्या आणि मुद्रा. ओळख नाही, महाराष्ट्रातलेच वारकरी, पण हे जळगाव जिल्ह्यातलं आणि ते कोल्हापूर, ओळख नाही. पण यानं त्याची पताक बघितली आणि त्यानं याची पताक बघितली अमेरिकेच्या विमानतळावर. ओळख नसताना हे दोघंही एकमेकाच्या जवळ आले आणि एकमेकाच्या गळ्याला बिलगून जे रडणं सुरू केलं, माझ्या पांडुरंगाची पताका साता समुद्रापलीकडे. मी का सांगतो, तिथल्या अध्यक्षाच्या भेटीमध्ये जो आनंद नाही तो दोघाला एकमेकाच्या भेटीत आहे. माझे या जातीचे बस बस तसं हनुमानजीचं झालं, इथून फाटा फुटला होता आपला. तसं हनुमानजीचं अख्खं नगर राक्षसाचं आहे आणि वृंदावन तुळशीचं आनंद झाला, आनंद झाला. पण शंकाही आली, कारण वृंदावन तुळशीचं असलं म्हणजे घरात वारकरीच असतात असं डोकं चालवायचं नसते. काही काही माणसं तर बंगल्यापेक्षा वृंदावन लय भारी बांधतात, ओटा मोठा, तुळस हिरवीगार. एवढ्याहून समजायचं नाही की आत घरात सगळे माळकरी आहे. अंगण में देखे तो तुलसी का कुंडा और फ्रिज में देखे तो मुर्गी का अंडा. ये तो हनुमान जी है, हनुमान जी. लंका निशिचर निकर निवासा, बरोबर आहे. लंका निशिचर निकर निवासा, इहा कहा सज्जन कर बासा, मनमय तर्क करे कपिलागा, ते समय बिभीषण जागा. त्याच वेळेला बिभीषणजी जागे झाले. राम राम ते सुमिरन कीना. दोन साधूचं मिलन झालं. आता पुढचं ऐका. पहिल्या भेटीमध्ये हनुमानजीनं बिभीषणाला विचारलं, बिभीषणा पूर्ण नगर बघितलं, सगळे राक्षसाचं आहे, हो, तू एकच हबप आहे, हो, म्हणले का तू हा काकडा हरिपाठ ज्ञानेश्वरीचं पारायण हे कसं चालतंय रे, म्हणजे तू एकटा बुवा याच्यात कसा राहतो? बिभीषणजीचे उद्गार आहे, सुनहु पवन सुत रहनी हमारी, जिमी दशनन मह जीभ बिचारी. या नीट ऐका, दशनन मह जीभ बिचारी. मारुती राया दातात जीभ राहते का नाही? हा. तसा एकटा बुवा या राक्षसात राहतो बाबा. अरे तू भाग्याचा आहे. काय दातात जीभ हे भाग्याचं लक्षण आहे का हो? हे बत्तीसचे बत्तीस दात एकट्या जिभेवर टपलेले आहे. दात म्हणतात जिभेला श्रीखंड, बासुंदी, लाडू, गुलाबजाम बघितला की वळ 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 करते, कडकडून चावा घेतला, कोण्या कोर्टात जाशील? दंत कहे जीभ को हम बत्तीस, तू अकेली माय एक बार काटे तेरी फिर्याद कहाँ जाय. जीभ म्हणाली माझ्या एकटीच्या नादी लागू नका, बत्तीसचे बत्तीस गैरहजर करील. आणि तसंच घडत. मी म्हणतो गुन्हेगाराला शिक्षा हा न्याय आहे की नाही? हं? मग शिव्या द्यायचा गुन्हा कोण करतंय? जीभ का दात? बिना दाताचं म्हातारं व्यवस्थित शिव्या देतं, म्हणजे दाताशिवाय शिव्या देता येतात. शिव्या द्यायच्या कामावर जीभ असते, पण शिव्या देऊन झाल्यावर ज्याला शिव्या दिल्या ते काय म्हणतं? दातच पाडील. आता काय गुन्हा आहे गावाचे दाताचा? म्हणून जीभ म्हणाली, जीभ कहे दंतन को तुम बत्तीस में अकेली माँ एक बार टेढ़ी चली तो बत्तीस ही गिर जाए. आणि माझं असं राहणं आहे मारुती राया, जे मी दशन जीभ बिचारी, दातामध्ये जिभेचं, तसं माझं या राक्षसात बुवाचं, तर तू भाग्याचा आहे. म्हणजे मला हे सांग, जीभ पडती का दात?
प्रश्न विचारला हनुमंतानं बिभीषणाला, दात पडते का जीभ पडते? म्हणले नाही, दात पडतात भाऊ, जीभ जीभ नाही पडत. मग तेच सांगतोय तुला, उद्या माझा राम राक्षस रूपी दात पाडणार आहे आणि माझा जीभ रूपी बिभीषण अख्ख्या लंकेचा राजा होणार आहे. मी का सांगतो, इतके वर्षे स्वतःला दुःखी समजणारा, पण दृष्टी बदलून दिली मारुतीरायाने, एका मिनिटात सुखी झाला. घेतील तयासी सोपे आहे,
घेतील तयासी सोपे आहे सुख, घेतील तयासी सोपे आहे, घेतील तयासी सोपे आहे सुख. बोलिले मुखे नारायण, बोलिले मुखे नारायण, बोलिले मुखे नारायण.
बोलेले मुखे नारायणे, नारायणे मुखे बोलिले. कुठं? श्रीमद भगवद्गीतेमध्ये. अर्जुना संसार वाईट नाही, पण कसा करायचा सांगा ना देवा. पद्मपत्र मी वांभसा, अंभसा ई व पद्मपत्र म्हणजे कमळ पाण्यात असते तसा संसार कर, मग तुला अजिबात दुःख होणार नाही. हे कुठं गीतेत सांगितलं. म्हणून शब्द आहे बोलिले मुखे नारायणे. मग संसार करूनही परमार्थ करता येतो, एवढं सोपं तुम्हाला सांगितलं असतानाही तुम्हाला का पटत नाही?
सांगितली सोय करुणा सागरे, सांगितली सोय करुणा सागरे, सांगितली सोय.
शाबास.